राज ठाकरे यांच्याबद्दल अपशब्द लिहिणाऱ्या विरोधात मनसे आक्रमक झाली आहे. पुण्यातील वनाज भागामध्ये राहणाऱ्या केदार सोमणने पोस्ट केलेली होती आणि मनसेचे कार्यकर्ते चोप देत आता त्याला पोलिसांच्या हवाले करताना आपल्याला दिसत आहे. मनसे कार्यकर्ते आक्रमक झाले. केदार सोमण असं या व्यक्तीचं नाव आहे. राज ठाकरे यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या विरोधात मनसेने आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. कार्यकर्त्यांना पकडून मनसैनिकांनी मारहाण केलेली आहे. यानंतर थेट मनसैनिकांनी या व्यक्तीचं घर गाठलेलं आहे आणि त्या दरम्यान ते पोलिसांना आता त्या ठिकाणी घेऊन गेले आणि हा व्यक्ती सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. राज ठाकरे यांच्या संदर्भात या व्यक्तीनं पोस्ट करत अपशब्द वापरले होते.
बाहेर ये. तू काय बोलला राजसाहेबांनी? त्याला बाहेर पाठवा, माफी मागायला लावा.
तुम्हाला काय?
तो राजसाहेबांविषयी बोललाय तो आता
या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, नेमकं काय घडलेलं आहे? हे सर्व जे कार्यकर्ते थेट या सोमणच्या घरी पोहोचले, मात्र आता हा सोमण पोलिसांच्या ताब्यात आहे का? काय अपडेट?
नक्की आपण जर पाहिलं तर राज ठाकरे यांच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट जी आहे ती फेसबुकवरती करण्यात आली आणि त्यानंतर मनसे आक्रमक झाली. केदार सोमनच्या घरी मनसेचे कार्यकर्ते पोहोचले आणि त्यांना चोप देण्याचा प्रयत्न मनसेकडून करण्यात आला. मात्र पोलिसांनी वेळेस दखल घेऊन केदार सोमनला पोलीस स्टेशनला नेलेले. मनसेचे पदाधिकारी आपल्याबरोबर आहेत, ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. काय सांगाल तुम्ही, जी पोस्ट केलेली होती अशा पद्धतीने पोस्ट दिल्यानंतर मनसे आक्रमक होते आणि कार्यकर्त्यांना चोप देतात, याही प्रकरणात तसंच झालंय.
नाही, मुळात ती पोस्ट मी आत्ता बघितली आणि अशा प्रकारची कुठलीही पोस्ट करणे एक तर मुळात चुकीचं आहे आणि त्यातल्या त्या राजसाहेब सारख्या इतक्या मोठ्या नेत्यावरती एका रात्री बसून मला वाटतं त्यांनी ही पोस्ट केलेली आहे स्वतः. तो ज्याबद्दल बोललाय तो जो कोणी आहे त्याला मी काही ओळखत नाही, परंतु जर का त्याला चोप दिला किंवा त्याला जर का पोलिसांकडून जे काही शासन कडक होईल ते एकतर मुळात झालं पाहिजे. आणि सोशल मीडियाचा वापर हा कुठल्या तरी नेत्याला बदनाम करणं किंवा दोन कार्यकर्त्यांमध्ये, दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद लावणं याच्यासाठी जर का जाणीवपूर्वक केलं जात असेल तर याची मला वाटतं काळजी घेतली पाहिजे. त्याचा जो काही समाचार घ्यायचा तो मला वाटतं घेतला असेलच.
नक्की आपण जर पाहिलं तर मनसे पदाधिकारी जे आहेत ते आक्रमक झालेले होते आणि केदार सोमनला कोथरूड पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यामुळं जो रोष होता मनसे पदाधिकाऱ्यांचा तो कुठेतरी शांत झालेला आहे. मात्र जेव्हा सोमन बाहेर येईल तेव्हा त्याला नक्की मनसे पदाधिकारी चोप देतील. आता जरी प्रयत्न फसला असला तरी केदार सोमन किंवा जे राज ठाकरे यांच्या विरोधात पोस्ट करत आहेत त्यांच्यावरती मनसैनिक.
हम्म हम्म निश्चितच या संदर्भात अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद सागर दिलेल्या अपडेटसाठी.
तर त्याने बाहेर यावं. तो साहेबांविषयी बोलला तुम्ही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.